उन्हाळ्यामध्ये थंडगार मठ्ठा असा प्यायला मिळाला म्हणजे आपल्याला किती थंड असं वाटतं, कारण आपण लग्नाच्या पंक्तीमध्येच असा थंडगार मठ्ठा प्यायचो. आज आपण घरी तयार करून मठ्ठा पिऊ शकतो. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मठ्ठा बनवतोय. मठ्ठा बनवण्यासाठी जे साहित्य लागते ना, त्या साहित्यामध्ये एक चमचा आपण साखर घेतलेली आहे, सेंधवा नमक घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, आल्याचा एक तुकडा, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरा पावडर आणि धना पावडर एवढं साहित्य घेतलं. अर्धा टोप इथं आपण दही घेतलेलं आहे. दही पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये जे आता आपण मसाले घेतले होते ना, मीठ, सेंधवा नमक आणि साखर, धना पावडर, जिरा पावडर ही दह्यामध्ये आता आपण मिक्स करून घेणार आहे. आणि इथं मिक्स करायला मी पावभाजीच्या मॅशरने पहिल्यांदा मॅश करून घेणार आहे दही आणि नंतर मग इथं आपण दही आणि जे मसाले घातलेत ना ते चांगले मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मिनिट मसाले आपण दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना दही आपल्याला दह्यामध्ये एकही गाठ राहू द्यायची नाही, असं दही मठ्ठ्यासाठी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर बघा इथं मी डीप फ्रीजला एक पेला पाणी लावलं होतं, त्याचा बर्फ तयार झालेला आहे. तो बर्फ इथं आपण दह्यामध्ये घालून घेतलेला आहे. ज्या टोपामध्ये आपण दही लावलं होतं ना त्याच टोपामध्ये मी पाणी वतून एक अर्धा टोप एवढं पाणी वतलेलं आहे. मठ्ठा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार दाटसर पातळ ठेवायचा आहे. इथं आपला छान असा मठ्ठासुद्धा तयार झालेला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी इथं हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच पेस्टमध्ये जो मठ्ठा तयार झालेला आहे ना तो दोन ते तीन चमचे घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचा. नंतर त्याची एक अशी पेस्ट तयार होते, ती गाळून घ्यायची. म्हणजे आलं आणि मिरची आणि कोथिंबीरीचा फ्लेवर पूर्णपणे मठ्ठ्यामध्ये आपल्याला फक्त उतरवून घ्यायचा आहे. आणि जो वरती चोथा राहिलेला आहे ना तो तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा टाकून द्यायचा असेल तर टाकून द्या. मठ्ठ्यामध्ये मिरची वापरताना जी मिरची कमी तिखट आहे तीच मिरची वापरा आणि थोडी मिरची वापरा. फक्त आपल्याला फ्लेवरसाठीच मिरची मठ्ठ्यामध्ये वापरायची आहे, नाहीतर जास्त तिखट वापरली तर आपल्याला मठ्ठ्याची चव बिलकुल कळत नाही. त्यामुळे कमी तिखट असणारी मिरची वापरा. इथं कोथिंबीर टाकून आपण मठ्ठा गार्निशिंग करून घेतलेला आहे. मठ्ठा पिताना मठ्ठा पहिला मिक्स करून घ्यायचा आणि नंतरच मग कपामध्ये वतायचा. मस्त अगदी आंबट गोड असा मठ्ठा थंडगार तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये नक्की
नक्की तुम्हीही असा थंडगार मठ्ठा बनवा. अगदी आपण लग्नामध्ये असा थंडगार मठ्ठा प्यायचो, परंतु आता आपल्याला घरामध्ये सुद्धा थंडगार मठ्ठा बनवता येणार आहे आणि पिता येणार आहे. रोज जरी तुम्ही जेवण करताना थंडगार असा मठ्ठा प्यायला तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्याचे भरपूर असे आपल्या शरीराला सुद्धा फायदे होत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.